पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील निमगाव या गावात मल्हारराव होळकर यांचे दिवाण गंगोबा तात्या चंद्रचूड यांची बुलंद गढी आहे. श्री खंडोबा देवस्थानामुळे प्रसिद्ध असलेले हे निमगाव आळंदीपासून साधारण वीस किमी अंतरावर आहे. गावात भीमा नदीच्या काठावर भव्य प्रवेशद्वार आणि त्यावर असलेले गजबे तटबंदी बुरुज असलेल्या भक्कम स्थितीला भुईकोट वाडा आपल्या नजरेस पडतो. तर मित्रांनो, आज आपण निमगावातील या वाड्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत.
प्रति शनिवार वाडा सुद्धा म्हणतात, कारण एवढा मोठा वाडा आहे हा, पण इथं थोडीशी पडझड झालेली आहे. आत्ता फक्त आपण हा वाडा बघतोय, म्हणजेच हा वाडा आता फक्त आजूबाजू वाडा तटबंदी बुरुज राहिलेला आहे. आतमध्ये मी तुम्हाला दाखवलं ना, ती अशी अवस्था आहे पहा. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम जय शिवराय. मी तुमचा मित्र गतीश पाटील. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे निमगाव इथल एक गढी बांधलेली, अडीचशे वर्षापूर्वीची गढी, तिला चंद्रचूड गढी असं म्हटलं जातं. मित्रांनो, पेशवे काळापासूनच ही गढी आहे, याला प्रति शनिवारवाडासुद्धा म्हटला जातो. तर मित्रांनो, या शनिवारवाड्याचं आपण आज मी तुम्हाला माहिती देणार आहे की शनिवारवाडा म्हणजे अजून दुसरा शनिवारवाडा आहे कुठं किंवा आता त्याची अवस्था कशी आहे. तर मित्रांनो, खरं सांगणं म्हणजे ना, राजगुरुनगर तुम्हाला माहिती आहे, एक पुण्यात चाकणजवळच राजगुरुनगर एक थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी छोटंसं एक शहर आहे, म्हणजे इंडस्ट्रियल एरिया आहे. तिथून दहा किलोमीटरच्या अंतरावर निमगाव दावडी हे गाव आहे. तर निमगाव इथला हा वाडा मी तुम्हाला दाखवतोय. धावडीला पण एक वाडा गढी आहे, वाडा किंवा गढी आपण म्हणू त्याला, काय हरकत नाही. तर पेशवे काळात सरदार चंद्रचूड यांचा हा ही गढी आहे. गढी अतिशय मित्रांनो सुंदर आहे. गढीच्या जवळच भीमा नदी गेलेली आहे. आणि मित्रांनो, गढीला प्रति शनिवार वाडासुद्धा म्हणतात, कारण एवढा मोठा वाडा आहे हा, पण इथं थोडीशी पडझड झालेली आहे. आत्ता फक्त आपण हा वाडा बघतोय, म्हणजेच हा वाडा आता फक्त आजूबाजू वाडा तटबंदी बुरुज राहिलेला आहे. आतमध्ये मी तुम्हाला दाखवलं ना, ती अशी अवस्था आहे पहा. वाडा मित्रांनो अतिशय सुंदर आहे, पण आता इथं म्हणजे कोणी राहत पण नाही, म्हणून हा आता पडझडच्या अवस्थेत आहे. बहुतेक अजून तो पन्नास एक वर्ष का वीस वर्ष किती वर्ष तो राहील मला माहीत नाही, पण वाडा अतिशय सुंदर आहे. तर मित्रांनो, चला आपण तो वाडा आपण बघणार आहोत, वाडा कसा आहे. तर मित्रांनो, वाड्याला तुम्हाला भेट देण्यासाठी येण्यासाठी कुठं यावं लागेल, तर सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो पुणेजवळच चाकण किंवा राजगुरुनगर इथं तुम्ही आले तर प्रायव्हेट वाहनाने तुम्ही आपण निमगाव वाड्याला येऊ शकतात. तर मित्रांनो, वाड्याला काय फी वगैरे आहे का? मित्रांनो, वाड्याला फी वगैरे काही नाही आहे, येऊ शकतात, कारण पडलेलाच वाडा म्हटल्यावर कोणी कधी येऊ शकतं. तर तर मित्रांनो, या वाड्याजवळ मी आत्ता आलो ना, तर आतमध्ये थोडी घाण झालेली आहे, तर आपल्याला आतलं व्हिडिओ शूट करता येणार नाही. पण हा जो वाडा आहे अतिशय सुंदर वाडा आहे आणि या वाड्याला नक्की भेट द्या. तर आतमध्ये बरीच पडझड झालेली आहे म्हणून मला व्हिडिओ शूट करता येत नाही आहे. थोडं आतमध्ये आपण बघू. हे बघा, असं आतमध्ये आपण एंटर केला. ओके, <clears throat> हे तुम्हाला दिसतंय का? हा, हे जे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ना की हे जे होते, तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा दुश्मन गडीवर हल्ला करायचा तेव्हा तो हा दरवाजा, या दरवाजाच्या आतमध्ये सर्व सैनिक राहायचे. मग तेव्हा काय असायचं मित्रांनो, हा दरवाजा बघू शकता, अडीचशे वर्षापूर्वीचा हा दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या आतमध्ये पूर्ण सैनिक राहायचे किंवा आतमध्येच ते सामग्री वगैरे ठेवलेली असायची. तर हा तोडण्यासाठी भला मोठा हत्ती किंवा घोडे आणावे लागत होते. मग आता त्यांनी जर धडक दिली तर हा दरवाजा तुटणार असा विषय होता. पण हे असे जर टोकदार जर आपण म्हणू शकतो, सुये आपण म्हणू शकतो, ही जर बसवली तर हत्ती धडक देऊ शकत नव्हता किंवा तो जखमी होऊन मरण्याचे चान्सेस जास्त होते, म्हणून त्यांनी ही सुये वगैरे बसवलेली होती. आता मित्रांनो, हे तुम्हाला माहिती आहे, चाबी वगैरे ठेवण्यासाठी किंवा काही वस्तू ठेवण्यासाठी असेल, हे तुम्ही पाहू शकता. आता इथून आपण आतमध्ये एंटर केलं ना, हे बघा जुन्या प्रकारचा दरवाजा अडीचशे वर वर्षापूर्वीचा. हे बघा आजही किती मजबूत आहे बघा, एका हाताने हा ताणला जात नाही, पूर्ण त्याला मेटल वगैरे वापरलेले आहे. थोडा आतमध्ये आपण गेलो ना, हे बघा, हे या देवड्या म्हणायच्या.
भुईकोटाची संपूर्ण तटबंदी आजही भक्कम स्थितीत आहे. आतमध्ये आता बांधकाम शिल्लक नाही. चुन्याचे जाते काही जोत्याचे अवशेष पाहायला मिळतात. आतमध्ये असलेले बारव खूपच सुंदर आहेत. तटावर जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. गडीत पूर्वी चंद्रमहल आणि सूर्यमहल असे कलात्मक महाल होते. या शनिवार वाड्याचा जुवा भाऊच वाटतो. भुईकोटाबाहेर महादेवाचं मंदिर आहे. नदीकाठावर विष्णूचं मंदिर आहे. गो स सरदेसाई म्हणतात, गोविंद बल्लाळ, अंताजी माणकेश्वर, दादा भीमसेन यांच्या तोडीचे होळकरांजवळ पेशव्यांनी नेमलेले कारभारी गंगाधर यशवंत हे होते. त्या ठिकाणी रणांगणावर युद्ध चातुर्य होते. दुसरे कारभारी रामचंद्र बाबा व गंगाधर पंत हे पेशव्यांच्या हातातील लगाम होता.
हे बघा, थोडं आतमध्ये गेलो ना आपण, यांना देवड्या म्हणायचा. हे इकडं पण एक आहे आणि इकडं बी एक आहे. इथं काय राहायचे पहिले, सैनिक वगैरे उभं राहायचे आणि मग ते आतमध्ये एंटर द्यायचे. पण तुम्ही बघा आतमध्ये वाड्यामध्ये पूर्ण हे झालेलं आहे, पूर्ण म्हणजे गवत वगैरे उगलेले आहे. म्हणून मी म्हणू शकतो की तुम्हाला आतमध्ये एंटर करणं सोपं नाही आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की हा वाडा कधी बांधला गेला, तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो पूर्ण.
मित्रांनो, इसवी सन दहा ऑगस्ट सतराशे अठ्ठावन्न रोजी मल्हारराव होळकर व जनकोजी शिंदे यांची भेट गंगोबा तात्यांनी घडवून आणली. मल्हारराव होळकरांचा प्रतिनिधी म्हणून मल्हारराव आजारी असताना पेशव्यांच्या भेटीस गंगोबा तात्या गेल्याची नोंद आढळते. पानिपतच्या संग्रामाच्या वेळी भाऊसाहेब येण्यापूर्वी तहाची बोलणी सुरू झाली. ती चालवण्यास हिंगणे आणि गंगोबा तात्या हे होते. इसवी सन सतराशे एकसष्ट सालातबजंग यास फोडून मराठ्यांकडे आणण्याचं काम गंगोबांनी फत्ते केले. अब्दाली निघून गेल्यावर मराठ्यांना आपला जम परत बसवावा लागला. त्या कामासाठी मल्हाररावांनी गंगोबा तात्या दिल्लीस पाठवले.
तर मित्रांनो, हा जो रोड दिसतोय निमगाव, या निमगाव गावात तुम्ही आले ना तर त्यांना कुठेही विचारा की चंद्रचूड वाडा कुठे, तुम्हाला लगेच सांगतील. आल्या आल्याच तुम्हाला हा वाड्याचं तड आपलं बुरुज दिसेल. बुरुजवर थोडी तटबंदी वगैरे तुम्हाला पुढं हा फ्रंट, इथं वरती आपण एक इमारत आपण म्हणू शकू त्यांचं फ्रंटचा भाग आणि हा द दरवाजा मेन हा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि इथं मित्रांनो पेशवेकालीनच महादेव मंदिर पण खूप सुंदर मंदिर आहे. हे मंदिर अतिशय सुंदर आहे, जुन्या प्रकारचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, ही तुम्हाला दिसते नदी पण तुम्हाला मी दाखवतो. पुढं नदी आहे, नदीला पाणी आलेलं आहे आणि हा बुरुज आहे. हा बघा, इकडं आता गार्डन पण बनवण्यात आलेले आहे. मित्रांनो, थोडं थोडं तुम्हाला पाणी दिसत असेल ना, ती नदी आहे, भीमा नदी आहे ती, ती तिकडून राजगुरुनगरकडून येते. तर बघा मित्रांनो, एवढा वर्षापूर्वीचा वाडा आहे पण त्याचं बांधकाम बघा किती सुंदर आहे. हे मित्रांनो पेशवेकालीन मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे, महादेव मंदिर आहे.
मित्रांनो, या वाड्याजवळ एक पेशवेकालीन शिवमंदिर आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. जेव्हा तुम्ही या वाड्याला भेट द्याल ना तेव्हा या मंदिराला नक्कीच भेट द्या.
जय बाप्पा. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही सुंदरसं शिवलिंग इथे आणि हा वाडा बघा, सॉरी हे मंदिर बघा पेशवेकालीन किती सुंदर बनवलेले.
मित्रांनो, चंद्रचूड वाडा किंवा आपण चंद्रचूड घराणे आजही देशासाठी आपले योगदान देत आहेत. वाय बी चंद्रचूड हे भारताचे सरन्यायाधीश होते व त्यांना सर्वाधिक काय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राहण्याचा बहुमान मिळालेला आहे. त्यांचे सुपुत्र धनंजय चंद्रचूड हे मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीशपदी विराजमान आहेत. तसेच चंद्रचूडांनी आपली काही जागा शाळेसाठी दान केलेली आहे.
तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला ती इमारत दिसत असेल, वरून लक्ष ठेवण्यासाठी, प्रांतावर लक्ष ठेवण्यासाठी ही इमारत असायची आणि त्याच्या खालीच ही दरवाजाची ही फेम आहे, हे पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, असा हा आपण निमगावचा चंद्रचूड वाडा पाहिला. तर मित्रांनो, हा ऐतिहासिक वाडा जतन करणे गरजेचे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे.